RepublicanpartyofIndia Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष व माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांची नंदिनी नदीलगतच्या अनधिकृत दोन मजली इमारत अखेर आज जमीनदोस्त करण्यात आली. प्रचंड पोलीस बंदोबस्तात मनपाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी हे बांधकाम पाडण्यासाठी पहाटे 5:30 वाजता सुरुवात केली. सातपूर येथील गोळीबार प्रकरणी अटक करण्यात आलेले प्रकाश लोंढे व त्यांचे पुत्र दीपक लोंढे आणि भूषण लोंढे यांच्या काळ्या कारनाम्याविरुद्ध पोलिसांनी दंड थोपटले असताना नाशिक महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने देखील प्रकाश लोंढे यांच्यावर बारकाईने नजर ठेवत विनापरवाना नदीपात्रालगत बांधलेल्या या बांधकामावर हातोडा मारला. या अनधिकृत बांधकाम संदर्भात नाशिक महापालिकेने प्रकाश लोंढे यांना रीतसर नोटीस पाठवून 15 तारखेपर्यंत मुदत दिली होती. मात्र त्यांना कालपर्यंत कोणतेही उत्तर न आल्यामुळे अखेर काल दुपारी या वादग्रस्त इमारतीवरील लोखंडी व वेल्डिंगचे काम गॅस कटरने कट करून खाली उतरवले. हे काम मध्यरात्री 1 वाजेपर्यंत सुरू होते. त्यानंतर आज 16 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास मनपाचे सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी सर्व यंत्रणेसह घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर हे अनधिकृत बांधकाम पाडण्यास सुरुवात करण्यात आली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.